अत्यंत छोट्या मुलीवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला आणि दुर्दैवानं या हल्ल्यामध्ये त्या छोट्या बालकाचा मृत्यू झालेला आहे. खरं तर जालना शहरामध्ये ही जवळपास ह्या दोन तीन महिन्यामधली तिसरी चौथी घटना आहे. यापूर्वी भवानीनगरमध्ये एका अशा छोट्या बालावर बालकावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला होता. त्यानंतर गांधीनगरमध्ये सुद्धा एका बालकावर हल्ला केला.
यशवंतनगर भागामध्ये एक तीन वर्षाची मुलगी परी दीपक गोस्वामी या मुलीचा मृतदेह तिथे सापडलेला आहे.
आज यशवंतनगरमध्ये या बालकावर हल्ला केला. हा प्रश्न या जालना शहरामध्ये अत्यंत गंभीर प्रश्न आहे की भटक्या कुत्र्यांनी अशा लहान लहान मुलावर हल्ला करणे आणि त्यांचा जीव घेणे.
ते घटनास्थळाची पाहणी केली असता तर ते भटक्या जनावरांनी कुत्र्यांनी हे शरीरावरती चावा घेतल्याची दिस प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
आणि म्हणून भवानीनगरमध्ये जेव्हा पहिला हल्ला झाला त्यानंतर मी स्वतः शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी घेऊन महानगरपालिकेवर मोठं आंदोलन केलं
सदर घटनास्थळाचा घटनास्थळ पंचनामा आणि मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा आम्ही करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे. त्याचा जो आहे पूर्ण तपास झाल्यानंतरच निश्चित आपण कोणत्या कारणामुळे मृत्यू झाला हे आपण सांगू शकतो.
आणि मी ही बाब महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली.
तर आता काय तुम्ही कोणाकोणाला ताब्यात घेतलंय का?
दुर्दैवाने महानगरपालिकेने यावर कुठलीच कारवाई केली नाही.
काही विचारपूस सुरू का त्या घटनेच्या अनुषंगाने?
आणि याच्यामध्ये कुणाला ताब्यात वगैरे घेण्यात आलेलं नाही.
त्यानंतर आखेतो गोस्वामी नावाचं मी आंदोलन केलं.
फक्त आई वडील जे आहेत त्यांना विचारपूस करण्यात आलेली आहे.
त्या आंदोलनामध्ये सुद्धा या भटक्या कुत्र्यांचा मुद्दा घेऊन मी आयुक्तांना घेराव घालून ही क्लिप त्यांना दाखवून या प्रश्नाचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून दिलं.
मृतदेहाची ओळख पटलेली आहे आणि मृतदेह जो आहे तो पुढील कारवाईसाठी इन्क्वेस्ट पंचनामा इन्क्वेस्ट करण्यासाठी तो शासकीय रुग्णालय जालना येथे दाखल करण्यात आलेला आहे.
तरी सुद्धा महानगरपालिकेचे डोळे उघडले नाही.
मुलीच्या आईवडिलांमध्ये काही भांडणं झाले होते आणि त्या कारणातून काही घातपात झाला असेल असं देखील बोललं जातं.
मला असं वाटतं की या शहराला, हे शहरच बेवारस झालेलं आहे.
नाही, निश्चित तसं नक्कीच नाही असं वाटत, कारण लहान मुलगी आहे आणि ते जे आहेत यशवंतनगर भागामध्ये दिसत नाहीये.
या शहरातल्या सामान्य लोकांचे काय प्रश्न आहे, त्यांचं सुख दुःख काय आहे याची संवेदना या महानगरपालिकेला नाही.
एक तीन वर्षाची मुलगी परी दीपक गोस्वामी या मुलीचा मृतदेह तिथे सापडलेला आहे.
म्हणून अशा निरपराधांचे या शहरामध्ये बळी जात आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या प्रकरणावरून आता जे कोणी जबाबदार आहेत त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणं गरजेचं आहे.
ते घटनास्थळाची पाहणी केली असता तर ते भटक्या जनावरांनी कुत्र्यांनी हे शरीरावरती चावा घेतल्याची दिस प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
अरे बालकं मरतायत आणि तुम्हाला त्याचं काही म्हणजे काही घेणं घेणं नाही.
सदर घटनास्थळाचा घटनास्थळ पंचनामा आणि मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा आम्ही करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे.
आज लहान लहान मुलं अहो सक-, मी सकाळी ट्युशनला मुली जातात
त्याचा जो आहे पूर्ण तपास झाल्यानंतरच निश्चित आपण कोणत्या कारणामुळे मृत्यू झाला हे आपण सांगू शकतो.
किंवा रात्री कामावरून लोक घरी येतात, दहशत असती दहशत. तीस तीस चाळीस चाळीस कुत्रे हे वेगवेगळ्या चौकामध्ये बसून असतात.
तर आता काय तुम्ही कोणाकोणाला ताब्यात घेतलंय का? काही विचारपूस सुरू का त्या घटनेच्या अनुषंगाने?
या कुत्र्यांना या हे एवढे हिंस्र झालेले कुत्रे आहेत आणि यावर जे काही कायदेशीर उपाय आहे की या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करणं.
आणि याच्यामध्ये कुणाला ताब्यात वगैरे घेण्यात आलेलं नाही. फक्त आई वडील जे आहेत त्यांना विचारपूस करण्यात आलेली आहे.
दोन वेळा महानगरपालिकेनं टेंडर काढून अगदी थातूर काहीतरी दोन चार कुत्र्यांचं निर्बीजीकरण केलं.
मृतदेहाची ओळख पटलेली आहे आणि मृतदेह जो आहे तो पुढील कारवाईसाठी इन्क्वेस्ट पंचनामा इन्क्वेस्ट करण्यासाठी तो शासकीय रुग्णालय जालना येथे दाखल करण्यात आलेला आहे.
संबंधित कॉन्ट्रॅक्टर बिल उचलून घेऊन पळूनही गेला. म्हणजे महानगरपालिकेची भ्रष्टाचार, भ्रष्ट मानसिकता याचे परिणाम आज जालना शहरातील जनतेवर होत आहे.
मुलीच्या आईवडिलांमध्ये काही भांडणं झाले होते आणि त्या कारणातून काही घातपात झाला असेल असं देखील बोललं जातं.
नाही, निश्चित.